आर्णी घाटंजी केळापूर तालुक्यात तथा यवतमाळ जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात दिव्यांगाची संख्या असून अनेक दिव्यांग समस्यांनी ग्रस्त आहेत. त्यांच्या विविध अडचणी सोडवण्यासंदर्भात आणि केळापूर विधानसभेचे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर विष्णू उकडे यांनी मुंबई येथील वरळी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेट घेऊन त्यांना दिव्यांगाच्या समस्या सोडविण्यासंदर्भात निवेदन दिले. या निवेदनामध्ये डॉक्टर विष्णू उकडे यांनी दिव्यांगासाठी स्वतंत्र घरकुल आवास योजना राबवून समस्त दिव्यांगांना पक्के घरे देण्याची मागणी केली. दिव्यांग व्यक्ती जवळपास एकवीस प्रकारे अपंग असून कोणाला हात नसतो तर कोणाला पाय नसतो, कोणाला डोळ्यांनी दिसत नाही, त्यामुळे तो कोणतेही अर्ध्या जणांचे कार्य इतर व्यक्तीप्रमाणे करू शकत नाही. पर्यायाने दिव्यांगाची आर्थिक परिस्थिती खूप खालावली असते, म्हणून सदर दिव्यांगासाठी स्वतंत्र दिव्यांग आवास योजना राबवून त्यांना पक्के घर देण्याची मागणी डॉक्टर विष्णू उकडे यांनी केली आहे. त्याचप्रमाणे दिव्यांगांना बसमध्ये मोफत प्रवास देण्यात यावा, दिव्यांग व्यक्तींना शेतीची अट रद्द करून सरसकट अंत्योदय कार्ड देण्यात यावे, दिव्यांगांना उद्योगासाठी लागणारे उपलब्ध करून द्यावी, त्याचप्रमाणे दिव्यांगांना आरोग्याच्या सुविधांची सवलत देण्यात यावी, दिव्यांगांच्या मुलांना शिक्षणासाठी आर्थिक सवलत देण्यात यावी अशी मागणी डॉक्टर विष्णू यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.